अरे बा काय भारी केस होता तो काका. झालं बरं झालं बाबा त्याच्या इथे रूम नव्हती आणि असती ना तर केली बी नसती रे बा.
बरं मग गोप्या आता कोणत्या एरियात पाहते रे बा? चांगल्या एरियात पाह रे बा, अशा भारी केस अं, काकासारख्या एरियात नको पाहू रूम. अरे बा मला सांगितलं होतं त्या एरियात स्वस्तात भेटतात रूम, म्हणून गेलतो तुम्हाला घेऊन. आता दोन चार अं, असे जास्त गेले तर पुरते, पण थोडंसं स्टँडर्ड एरियात पाहू गड्या. आता हे गल्ली सोडली की समोरच्या त्या रस्त्यापासून अं, थोडासा स्टँडर्ड एरिया चालू होते, तसं आपल्याला महागात भेटून गड्या रूम. पण चल पाहून तर घेऊ, आपल्याला काय गेल्याबरोबर थोडी ॲडव्हान्स द्यायला लागते, पाहून तर घेऊ काय होते तर. चला तिकडे जाऊ. हो काका, या एरियात रूम आहे का किरायना? आम्हाला रूम पाहिजे होती रे द्या.
हो आहे ना रूम किरायना, आमच्यासाठी आहे.
मग देता का आम्हाला रूम किराय ना?
कोणत्या गावचे आहात तुम्ही आणि तुम्हाला रूम ती पाहिजे? काय करता तुम्ही अति अकोटात?
आम्ही दानापूरचे आहो काका, शिकायला आलो होती अकरावीला, आता ऍडमिशन घेणार आहो आम्ही.
बरं, किती जण राहसान तुम्ही मग रूममध्ये?
आम्ही तिघ जण राहू काका.
बरं, तिघच राहसान ना? मग तिघाचे तीन हजार रुपये होते, एकाचे एक हजार रुपये असा रेट आहे भाऊ आपल्या खोलीचा.
बापरे, तीन हजार रुपये रूमचं भाडं? का ताजमहल हॉटेलातली रूम आहे का बापा एवढी पोस्ट? तीन हजार सांगून राहिला काका हा.
काय काय म्हणून राहिलं?
काही नाही हो काका, रूम दाखवा ना आम्हाला, पहिले रूम तर पाहू द्या, मग पाहू ना आपण किरायचं.
रूम तर मग पाहता येईन, पहिले माझ्या अटी तर ऐकून घ्या. माझ्या अटी तुम्हाला जर मान्य झाल्या तर ठीक, मग रूम दाखवतो, मग पहा बा पुढचं. पहिले अटी ऐकून घ्या बा. आपल्या आपल्या अटीचा जर राहायचं असेल ना तर तुम्हाला आपल्या अटीनुसार राहावं लागेल. नाही अटी तुम्हाला मान्य पडल्या तर राहू द्याचा. अटी ऐकून घ्या बा पहिले मग.
अटी कोणत्या अटी आहेत बा तुमच्या? सांगा बा काका, सांगा.
हो काका, आम्हाला अटी काही सांगू नका तुम्ही, आम्ही चांगल्या घरचे पोरं आहोत, आम्ही तुम्हाला अजिबात काही तकलीफ देणार नाही. हो काका, तुम्ही बिनधास्त आम्हाला रूम द्या, तुम्हाला काहीच तकलीफ होणार नाही आमच्याकडून.
बे पोट्टे हो, पहिले ऐकून तर घ्या. तुम्ही आपलीच लावून राहिले निरा. माया अटी ऐकून राहिले तर ठीक, नाही तर भाऊ आता लोक ज्याला ज्याला माया अटी सांगितल्या ते पोट्टे बस अटी ऐकले की पळालेच. म्हणून म्हणतो पहिले माया अटी ऐकून घ्या, मग मला समजेल तुम्ही चांगल्या घरचे पोरा आहे, कसे पोरा आहे, राहसान की काय करसान. पहिले अटी ऐकून घ्या माय, मगच रूम भेटेन तुम्हाला.
हा बी काका, मला भारी केस वाटून राहिला बडा गण्या.
अबे चुप ना सुन्या, पहिले ऐकून तर घे काय म्हणते काका.
सांगा काका, तुम्ही सांगा अटी कोणत्या आहेत तर.
हो काका, तुम्ही अटी सांगा आम्हाला, तुमच्या अटी जर पसंत पडल्या तर आम्ही राहू. सांगा सांगा अटी सांगा तुमच्या.
हो, मी तेच म्हणून राहिलो की माया अटी रूम करायचं असेल तर अटी आपल्या ऐकावं लागतात. आपल्या अटी तुम्हाला मान्य करायला लागतात. शांतपणे ऐकून घ्या, मग म्हणसान की बा आम्हाला असं सांगितलंच नव्हतं काका तुम्ही, ते मग चालणार नाही मला. आत्ताच ऐकून घ्या.
बरं काका, तुम्ही सांगा तर खरे, ऐकतो ना बा आम्ही.
हां पोट्टे हो, तुम्हाला स्वतःचा फॅन आणि स्वतःचे लाईट आणावे लागतील आणि मले दिवसा लाईट आणि फॅन चालू दिसले पाहिजे नाही. हो, वीज वापरायची, फालतूचं वीज वापरली की आपली जीवावर येते रे भाऊ. मान्य ऐकाय सांगा, पुढच्या अट सांगतो मग तुम्हाला मी.
हो काका, सांगा तुम्ही पुढची अट सांगा.
माया खोलीवर चिकन मटन काहीच चालणार नाही. आम्ही भाऊ माळकरी माणसं आहो, आमच्या घरी असं काहीच चालत नाही. म्हणून जे भाडूकरू येते आम्ही त्याला पहिले सांगतो की आम्ही शाकाहारी लोकायलेच रूम देत असतो, तुम्ही या संटे पोट्टे नाही तर चांगले याल आणि मस्त पार्ट्या कराल, तर माया खोलीत ते चालणार नाही. ऐका तसं आता सांगा, मग पुढची अट सांगतो.
अबे गण्या, आपल्याला तर पार्टीचं काहीच जमणार नाही म्हणलं का, काहीच करू देत नाही म्हणते ना हा काका मटन गिटन, आता कसं?
अबे खाऊ गोबऱ्या सुन्या, तर मग पाहू काय तर मटणा चिकनाचं ते बाहेर बी खाता येईल आपल्याला. पहिले ऐकून तर घ्यायचं काय काय म्हणून राहिला तो.
हां सांगा काका, हे आम्हाला आहे मान्य आहे, आम्ही नाही खाणार बा चिकन मटन तुमच्या घरी. सांगा पुढच्या अटी सांगा.
मले पुट्टे हो शांतता पाहिजे, बिलकुल धिंगामस्ती गोंधळ आवाज मले चालणार नाही. माई खोली काही धर्मशाळा नाही आहे. तुमच्या तिघाले खोली दिली तर तुम्ही तिघंच राहिले पाहिजे, मले कोणी चौथा तती दिसला पाहिजे नाही. नाही तर उठसूट चालले आपल्या दोस्ताला घेऊन, मग येतात तुमच्या गावातले तुमचे दोस्त, तुमचे दुसरे अति शिकणारे दोस्त चालले निघाले होती. माई खोली धर्मशाळा नाही, मले कोणी तुमचे दोस्त मित्र चालणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोरगी अजिबात माया रूमवर पाहिजे नाही कोणती, नाही तर चालले माई मावस बहीण आहे, माई चुलत बहीण आहे, ते अजिबात आपल्या इथं असे धंदे चालणार नाही. आता सांगा तुम्हाला माया ह्या अटी मान्य आहेत काय? आणखीन हो एक तर सांगायचं राहिलं, जे सगळ्यात पहिले मी सांगायला पाहिजे, मला दोन महिन्याचा ॲडव्हान्स पाहिजे आणि एक तारखेलाच मला पैसे आले पाहिजे. हो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हा पाय गडे हो, हा काका बी मला भारीकच वाटून राहिला, काय अटी लावून राहिला बा ते. चल रे बा थोडंसं अं, चल बा, तुम्ही माझ्या डोकं तर पागल होऊन राहिले ऐकून.
काय त्याला का चिकन मटन नाही म्हणते, काय काय म्हणा बाबा या काकाले? ए, तुला का फक्त चिकन मटनाचीच पडली का? तो कोणत्या दोस्ताला येऊ देत नाही ना, एखाद्या आपल्या गावातला कोणी येऊ शकते किंवा एखाद्याची एसटी हुकली मग तो आपल्या त्याला तर मग काय हा काका त्याला घाकलून देईल का? अडी अडचणला कोणी बी येते राजा, कोणाला काय शौक असते का? अशा भारीक्याच्या ते नाही रूम पाहायला पुरत रे बा. चल आपण दुसऱ्या एरियात पाहू बा, दोन चार दिवस आणखी आपल्याला उन्हात या लागेल, पण चांगला घर मालक आणि चांगली खोली पाहू रे बा. माझ्या ओळखीचा एक अं, बोंडे सर आहे, त्या बोंडे सरला आपण जाऊ भेटायला, त्या बोंडे सर सांगतील बा आपल्याला चांगल्या एरियात कुठे खोली आहे तर. चला.